त्या अरुणावती प्रकल्पातून अकराही दरवाजे उघडून अरुणावती न नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जात आहे. कालवे गेलेले आहे. डावा का कालवा जो आहे तो तो थेट दिग्रस, आर्णी, घाटंजी या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रब्बी हंगामात त्यांना पाण्यातून उत्पन्न घेतात. बरेचसे शेतकऱ्यांना शेवटच्या टोकावरील शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही अशी देखील एक ओरड होते. तर दुसरा जो कालवा आहे उजवा, हा उ कालवा आर्णी तालुक्यातील काही गावांपुरताच मर्यादित आहे. काम निकृष्ट झाल्याची एक ओरड शेतकऱ्यांमधून होतो. त्यामुळे आम्हाला आम्ही जमीन दिली मात्र आम्हाला या अरुणावती धर्ग धरण धरणाचं पाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आजही ओरड होते. बरेचसे ठिकाणी काम निकृष्ट झाल्यामुळे पाण्याचं अपव्यय होते. लाखो लिटर पाणी रोज वा वाया जातो आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागाने देखील लक्ष देण्याची गरज आहे. र रब रब्बी हंगामात पाण्यापासून कोणी वंचित राहू नये, त्यांना लाभ मिळावा या दृष्टिकोनातून पाटबंधारे विभाग काळजी घेईल का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आधीच यवतमाळ हा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या धरणातून मोठ्या प्रमाणातील शेतजमीन जी आहे तर ती ओलिताखाली आणतात. मात्र पाटबंधारे प्रशासनाचं लक्ष दूरदूरपर्यंत जात नसल्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होत नसल्याची ओरड अनेक वेळा शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे प्रशासन आणि सरकार या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन शेवटच्या टोकावरील कास्तकारांना पाण्याचा लाभ देईल का हा खरा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय.